नमस्कार मित्रांनो. मित्र हो, विनोद, प्रवीण आणि सुरेश असे तीन मित्र होते. कॉलेजमध्ये होते. आता बी.कॉमच्या शेवटच्या वर्षाला एकाच गल्लीत राहायचे. एक दिवशी विनोदने सांगितले, मला की नाही एक मैत्रीण भेटलेली आहे, माया तिचे नाव, संध्याकाळी भेटायला येते. प्रवीण व सुरेश यांचा विश्वास नव्हता. तो रोज संध्याकाळी गार्डनमध्ये जात असे व रात्री 11-12 वाजता परत येई. घरचे लोक बोलायचे, तो सांगे मी कॉलेजमध्ये अभ्यास करतो, 11पर्यंत लायब्ररी असते व येताना उशीर होतो. पण मित्रांना त्याने सांगितले होते त्याला एक मैत्रीण भेटली आहे माया नावाची, 20-21 वर्षाची असेल ती. दोघं मित्रांचा विश्वास बसत नव्हता. पण एकदा काय झालं, लायब्ररीत अभ्यास करत होते. त्यांनी लगेच सांगितलं, बघ मला टाईम झालेला आहे बघा, तिकडे मला गार्डनमध्ये भेटणार आहे माया, बस मी तिला भेटायला आता निघतो. पण अरे गार्डन 9 वाजता बंद होते, आता 8 वाजता आहे, तू कसं काय जातो? तर काय काय फरक पडतो, 8ला गेलो का गार्डनमध्ये आम्ही भेटू, बाहेर जाऊ, मस्त फिरू आम्ही. आता यांना असं वाटलं की याला अभ्यास करायचा कंटाळा असेल म्हणून हा लवकर घरी पळून जातो. बस तो निघून गेला. मग हे दोघं विचार करू लागले, हा सांगतो ते खरं आहे का, चला एक दिवशी बघू आपण. त्या दिवशी काय झालं, 8 वाजलेत. नेहमीप्रमाणे विनोद म्हणाला, मी निघतो, मायाला भेटायचा टाईम झालेला आहे. दोघं हसले, ठीक आहे जा बाबा, तुला बरंच चांगली मैत्रीण भेटली. मग विनोद निघून गेला. प्रवीण आणि सुरेशने विचार केला की नाही, आपण याच्या पाठलाग करू, हा खरं सांगतो का खोटं, बघू तर खरी याची मैत्रीण कशी आहे. आता ते लायब्ररी जायची, त्यांच्या घरापासून लायब्ररी बरेच अंतर असली तर ती पैदल जायचे आणि पैदल यायचे. हे दोघं त्याचं पाठलाग करू लागले. तो पैदल चालत चालत आला, गार्डनजवळ आला. खरंच एकदम आश्चर्यचकित झाले. गार्डनजवळ एक 20-21 वर्षाची मुलगी होती, ती त्याला भेटली. बस दोघं गप्पा मारायला लागले. यांनी पाहिलं, बापरे हा सांगतो तर काही खोटं नाही. आता 9 वाजता गार्डन बंद होते, आता 8:30 झाले होते. ते दोघं गार्डनमध्ये गेले. लगेच सुरेश आणि प्रवीण त्यांच्या पाठलागावर होतेच, ते गार्डनमध्ये गेले. गार्डनमध्ये गेल्यावरती बघितलं ते एका बाकावरती दोघं बसले, बराच वेळ गप्पा मारत होते. 9 वाजले, गार्डनमध्ये वॉचमन फिरायला लागले, शिट्टी मारत होते, चला चला निघा निघा, गार्डन बंद करायचा टाईम झाला. झाला 9 वाजता ते बाहेर निघाले. विनोद आणि त्याची मैत्रीण दोघं बाहेर निघाले. बघ प्रवीण आणि सुरेश हे सुद्धा त्यांच्या मागे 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 जाऊ लागले, पाठलाग करत पुढे आले. एका ठिकाणी ते थांबलेत. विनोदने लगेच वडापाव घेतला, काही अजून खायचे घेतलं, असे 2-3 पुढे घेतले आणि दुरून गंमत पाहत होते. चालत चालत गेले एका ठिकाणी फुटपाथवर तिथे बसलं, मस्त खात होते. हे दुरून गंमत पाहत आहे, आजूबाजूने वाहनं चालू आहे, कमाल आहे. हा सांगतो ते खोटं नाही, याला काय मैत्रीण भेटून गेली. मग यांनी विचार केला, वडापाव वगैरे त्यांचं खाणं चालू होतं. मग हे दोघं लगेच गेले, अरे काय काय विनोद, एकटा एकटा खातो का? विनोद ना काय मग तुम्ही आलेत का इथं, कसं काय माझ्या पाठलाग करत आले? अरे मी एकटा कसं खाणार, हे बघ माझी मैत्रीण माया, हिच्यासोबत मी खातोय. आणि एकदम तिघं दचकले, कारण तोपर्यंत माया गायब होऊन गेली ती. अरे इथं फुटपाथवर याच्या बाजूला बसलेली माया कुठं निघून पळून गेली. मग विनोद दोघांवर संतापला, कमाल आहे, अरे तुम्ही आले ना त्याच्यामुळे तुम्हाला घाबरून ती पळून गेली, असं कशाला आम्हाला त्रास देतात. यांनी विनोदला विचारलं, अरे तिचं नाव माया आहे, पण ती कुठली, काय करते, कोणत्या शाळेत शिकते, कोणत्या कॉलेजला शिकते, तिचा पूर्ण तपास केला का तू? विनोद म्हणाला, काय करायचं आहे तपास करून, ती रोज मला भेटते, गप्पा मारते, आम्ही रोज असं बाहेर काहीतरी खातो वगैरे, आणि मग आरामात मी घरी निघून जातो. 11:30 12पर्यंत आम्ही फिरतो. अरे कमाल आहे, 11, 11:30 12पर्यंत ती फिरते आणि तिच्या घरचे लोक कोणी विचारतच नाही का कुठे गेली काय गेली. विनोद म्हणाला, बाबा रे तिला मी विचारलं, ती म्हणायची काही घाबरायची नाही, माझ्या घरचे लोक कोणीच विचारणार नाही, मी 12ला जाऊ का 1ला जाऊ कोणी विचारत नाही मला. किती मोकळं स्वातंत्र्य आहे तिथं तिच्या घरी, आणि आपल्या घरी स्वातंत्र्यच नसतो. आता मी मुलगा असून बी मला विचारता इतका वेळ का, कशासाठी, एवढा वेळ लायब्ररी असते का? मी त्यांना सांगतो घरच्या लोकांना की बाप 11 वाजता लायब्ररी बंद होती, मग चालत चालत मित्राशी गप्पा करत करत मला यायला उशीर होतो बा, म्हणून 12 वाजून जातात. पण कोणाचा विश्वासच बसत नाही. मग सुरेश आणि प्रवीणने त्याला खूप समजून सांगितलं, हे बघ अनोळखी मुलगी कोण आणि कुठली, काय सांगताय तो गुंड मवाली बी असेल, नाही नाही हे चांगलं नाही. त्याला खूप समजून सांगितलं, पण त्याने दोघांचं ऐकलं नाही. बस गप्पा मारत मारत ते घेऊन निघून आले. आता ते एकाच गल्लीत राहायचे. त्या दिवसानंतर ह्याचे नेहमीचेच होऊन गेलं. ते सर्व तिघं घरून जेवण करून निघायचे 6 वाजता, लायब्ररीत यायचे, मस्त अभ्यास वगैरे करायचे. बरोबर 11 वाजता लायब्ररी बंद झाली का घरी जायचे. पण हा आता असं करायला लागला की तो लायब्ररीत यायचेच नाही, बस चालला तो मैत्रिणीसोबत. 2-3 वेळेस दोघांनी त्याच्या पाठलाग केला. खरंच मैत्रिणीसोबत फिरत होता, कुठं गाडीवरून काही पण घ्यायचा घेऊन यायचं, कुठंतरी बसायचे गार्डनमध्ये, कुठं बाहेर रस्त्यावर कुठे, आणि मस्त खायचे प्यायचे फिरायचे. दोघांनी विचार केला की अरे बाबा आता कॉलेजचा आपल्याला शेवटचं वर्ष आहे आणि हा असं फिरतो मैत्रिणीसोबत, हे बरोबर नाही. हे जवळ गेले का ती मैत्रीण एकदम गायब होऊन जायची. मग 2-3 वेळेस विनोदचं आणि यांचं भांडण झालं, अरे बाबा तू हे नाच सोड. पण विनोद म्हणाला नाही, तुम्ही येतात ना ती घाबरून पळून जाते आणि अशामुळे काय होईल, मला चांगली मैत्रीण भेटलेली आणि ती कायमची चालली जाईल. सुरेश म्हणाला अरे बाबा तिचे पूर्ण तपास करा आधी, कुठली काय, आई वडील कुठं राहता, कसं राहता. पण विनोद म्हणा आपल्याला काय करायचे, ती येते भेटते गप्पा करते मस्त, खूप छान आहे ती, आम्ही आलो का लगेच पळून जाते, आम्ही तिच्यात नीट चेहरा पण पाहिला नाही, लाईटाच्या उजेडात रात्रीची वेळ असते, नीट चेहराही बघितलेला नाही, तर तुम्हाला काय करायचं चेहरा बघून.
प्रश्न माझे आहे, जाऊ द्या. मग यांना खूप चिंता वाटायला लागली की नाही, हा विनोद आहे ना वाया चालला, अभ्यास करत नाही, काही नाही, शेवटच्या वर्षी नापास होईल. मग यांनी काय केलं, दोघांनी विनोदच्या घरी गेले. विनोदच्या घरच्या लोकांना सांगितलं की बाबा असं असं आहे, रात्री त्याच्यावर लक्ष ठेवा, त्याला बोला, तुम्ही लागले असेल त्यांना पकडा. पण घरच्या लोकांनी लक्ष दिलं नाही. पण विनोदला मात्र त्यांनी खूप झापलं. विनोद म्हणा असं आहे का, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी लायब्ररीत विनोद आला आणि विनोद, प्रवीण, सुरेश यांच्याशी खूप भांडण सुरू केलं त्याने की तुम्ही कसे अहो, तुम्हाला कल्पना आहे का, नोकरी लागल्यावरच छोकरी मिळते, मला नोकरी लागायच्या आधी छोकरी मिळाली म्हणून तुमच्या जीव जळालेला आहे, चांगली मुलगी मिळालेली आहे मला. आता अरे कसं काय चांगली होतं, तिचं पूर्ण नाव गाव पत्ता काही नाही, फक्त सांगते माया. कोण माया, आईवडील काय करतात, ती कुठं राहते, तपास तर करायला पाहिजे. विनोद ऐकण्याच्या पलीकडे गेला होता, तो काहीच तयारच नव्हता काही गोष्टी ऐकायला. काय करणार, झाला भांडण करून तो निघून गेला. आता यांना दोघांना प्रश्न पडला की करायचं काय, काय याची अशी मैत्री, याची मैत्रीण आपण एकदा नीट बघू. त्यांना आठवण आली, लायब्ररीतून ते उठायचे 8-9 वाजता आणि गार्डनकडे जायचे. गार्डनजवळ ते बरोबरच सापडायचे. यांनी अगदी जवळ जाऊन बघण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत ती मुलगी गायब होऊन जायची. यांनी नीट तिचा चेहराच पाहिला नाही. मग यांना वाटलं काय करायचं, जाऊ द्या, तो बी ऐकत नाही आणि यावर्षी तो नक्की नापास होईल, शेवटच्या वर्षी नाही ऐकत, सोडून द्या बस. हे नेहमीच सुरू झाला. विनोद रोज जायचा, लायब्ररीत यायचा आणि आला तर थोडा वेळ बसला का त्याच्या चित लागायची आणि 8, 8:15 झाले का लगेच तो निघून जायचा. घरी मात्र बरोबर 12 वाजता जायचा. घरच्या लोकांना परत ते सांगायला गेले. मग घरच्या लोकांनी या दोघांना झापलं, कमाल करता, अरे खोटं सांगता तुम्ही, तो लायब्ररीत जातो, अभ्यास करतो आणि तो की नाही तुमच्यापेक्षा हुशार आहे आणि तो खूप अभ्यास करतो ना, ते तुमच्या जीवावर येते आणि तुम्ही त्याच्यावर जळतात म्हणून तुम्ही खोटं नाटक सांगतात आम्हाला. हे म्हणाले, बाबा तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तपास पहा, आम्ही सांगतो नाही, गार्डनमध्ये जा तुम्ही, संध्याकाळी जाऊन बसा. पण घरच्या लोकांनी, त्याचे आईवडील अजिबात ऐकलं नाही, जाऊ द्या. मग हे निघून आलेत, काय करायचं जे होईल ते, काय विनोद ऐकतच नाही. असंच झालं. एक दिवशी अमावस्या होती, अमावस्येचे दिवस होता, हे लायब्ररीत बसले होते. विनोदचा पत्ताच नव्हता संध्याकाळपासून. 8:30, 9 झाले, 10 झाले. मग सुरेश प्रवीणला म्हणाला, अरे बाबा चल लवकर निघून जाऊ, आज अमावस्या, आपण उशिरा जायचे नाही घरी, 11 वाजता लायब्ररी बंद होते कॉलेजची, पण नाही आपण निघून जाऊ. बस दोघं निघाले. पण रस्त्यावर आल्यावर त्यांना एकदम आठवण आली, अरे आता किती वाजता आहे, म्हणे 10, चला चला ह्यांच्या आपण तपास करू बरं, कुठे जातं आहे, अमावस्येचे दिवस आहे आणि कुठे फिरताय. हे आले, पाहिलं गार्डन वगैरे तर बनवून गेलं, तर इकडे फिरले तिकडे फिरले, काही नाही. यांना शंका आली. एक वेळेस विनोद बोलला होता की कधी कधी आम्ही की नाही तर नदीवरच्या पुलावर जातो, मस्तपैकी तिथं काही ना काही खायला घेऊन जातो, बराच वेळ तिथं बसतो, खातो वगैरे, रस्त्यावर ट्रॅफिक चालू असतं, पुलावरच्या कठड्याजवळ उभा राहून तिथं थोडंसं फुटपाथ आहे, फुटपाथवर बसतो, खूप वेळा मी गप्पा मारतो, कमाल आहे हे, बरोबर नाही. यांनी त्याला बऱ्याचदा सावध केलं होतं, परंतु त्यांनी ऐकलं नाही. आणि याला आठवण झाली, अरे हो तो म्हणाला होता की आम्ही नेहमी पुलावरती जातो. आता ह्या गोष्टीला जवळजवळ 1-1.5 महिना होऊन गेला होता. बस कायमचे त्याचे गायब होणार. आणि आज अमावस्या आहे. ते म्हणे, नाही नाही, चला आज आपण जाऊन येऊ बरं, तो आहे का पुलावर बघू. हे दोघं फिरत फिरत पुलावरती आले आणि खरंच पुलाच्या मध्यभागी फुटपाथवरती ते दोघं मस्त बसून काहीतरी खात होते. बापरे, काय कमाल आहे, काही याला काही भीतीच नाही आहे. अरे आज अमावस्या काय? प्रवीण म्हणाला, चला मी जाऊन त्याला सांगतो की अमावस्या बाबा घरी चला. पण तो जाऊ दे रे, गंमत बघ, आपण गेलो ना ती मुलगी लगेच पळून जाते. आपण आता त्यांना पूर्ण पाठलाग करू आणि आज मुलीचा सुद्धा पाठलाग करू, ती कुठे जाते काय जाते आपण बघू तिचं घर. आता विनोदला तर काही चिंताच पडलेली नाही. माया येते, बोलते, गप्पा करते, फिरते, याच्याबरोबर खाते पिते, बस एवढंच. पॉकेट मनी सर्व तो तिच्यावरती उधळतो. आज आपण मायाचं घर शोधूनच काढू पहिल्यांदा. बस मग हे दूर असे बसून राहिले, बसले ते दोघं मस्त, त्यांचं काही खाणं वगैरे असेल ते झालं. मग रस्त्यावर तुरळक वाहतूक चालू होती, 11 11:30 होऊन गेले होते. मस्त वाहनं चालू आहे, एक दोन एक दोन एक दोन येत आहे जात आहे. लाईटाच्या प्रकाशात त्यांना नीट दिसायचं, पण इतका लांबून काही त्यांना चेहरा दिसायचा नाही. सुरेश म्हणाला, आपण जर जवळ गेलो ना तिला बघण्यासाठी तर ती लगेच पळून, त्यापेक्षा आपण गुपचूप त्याच्या पाठलाग करू आज. आणि या ठरल्याप्रमाणे ते बसून गंमत पाहत होते. तुरळक वाहन जात आहे येत आहे, ते दोघं गप्पा. आणि अचानक ते दोघं उठले आणि पळापळी करू लागलेत. एकमेकांना पकडा पकडी पकड, आपण लपंडाव करतो तसं मस्त पुलावरती इकडे तिकडे पडताय, एकमेकांना पकडताय, ते कठाडाजवळ जात आहे, कठाडा नदीकडे ढुंकून बघताय. अरे कमाल आहे, का पकडापकडी करताय. दोघं विचार करायला लागले, अरे इतकं वाहनं चालू आहे, पळापळी करताना एखादं वाहनाखाली येतील हे. पण काही नाही, ते बेभान म्हणून ते दोघं पळापळ करत होते. सुरेश आणि प्रवीण एकदम उठून उभे राहिले, चला आपण त्यांना आता सांगूच. आणि त्यांच्याकडे जायला लागले. पण बरीच नदी बरीच मोठी होती आणि ते पळत पळत पुढे गेले का पुन्हा पळत पळत यायचे दोघं, एकमेकांना पकडापकडी करायचे, मस्त्या करायचे. वाहनं चालतं, एक वाहन जोरात जात आहे. काही काही वाहनवाल्याने एकदम ब्रेक लावून जोराने त्यांना झापलं, ते बाजूला व्हायचे. वाहन गेलं का पुन्हा त्यांचं तेच. बापरे कमाल आहे, आज यांना काय झालेलं आहे? विनोदला आणि त्या मायाला नक्की जे गाडी खाली येतील, एवढी का मस्ती करायची का? प्रवीणने जोरजोराने आरोळी मारली, विनोद, ए विनोद, अरे ऐक. पण कशाचे विनोद ऐकतो, विनोद पुढे पळाला. सुरेश म्हणाला, जाऊ द्या, आपण फक्त आता गंमत बघू, किती वेळ पकडापकडी आणि पळापळी करताय, बस अशी गंमत बघताय. अचानक काय झालं, एका साईडने एक कार चालली होती आणि समोरून एक ट्रक भरधाव वेगाने येत होता आणि पुलावरची लाईट चालू आणि हे तरी भर पुलावरती इकडे तिकडे पळापळी करताय. आणि अचानक तिने काय केलं, विनोदला एकदम एकदम घट्ट पकडलं आणि बस दोघं असे मस्त्या करायला लागले भर रस्त्यात, इकडे तिकडे इकडे तिकडे. बापरे, ना अरे हे काय करताय? आणि समोर तर ट्रक येतो जोरात. तो आता हे विचार करताय, पण ट्रकचा आवाज इकडून कार गेली जोरात, ते आवाज तेवढ्यामध्ये तिने त्याला घट्ट पकडून डायरेक्ट ट्रक समोर उडी मारली.
ट्रक डायरेक्ट त्याच्या अंगावरून बा पटकन ब्रेक लावला. कारवालाही थांबला. कारवाला एकदम घाबरला की बा विनोद आणि मायाला ट्रक खाली झाल्या होत्या त्या. दोघं एकदम ओरडत पळत पळत गेले. बापरे, काय झालं? गेले दोघं गाडी खाली गेले, मेलेच असतील. तोपर्यंत एकदम मोटरसायकलवाले आले, तर अजून दोन चार गाड्या आल्या, पटापट उतरले. पण ट्रकवाला घाबरला नाही, तो खाली उतरला. दोन लोक होते कारमध्ये, दोन लोक होते, ते उतरलेत, मागे गेले. बघतो पुलावरती रक्तबंबाळ विनोद गाडीखाली पूर्ण चेपला गेला होता आणि सर्वीकडे रक्तच रक्त. बापरे, ते सीन बघून सर्व घाबरले, थरथर कापा लागले. पण ट्रकवाला म्हणायचे नाही, माझी काहीच चूक नाही, तो सांगू लागला. आणि तो घाबरून पळाला नाही. त्याला रात्रीची वेळ होती, आता 12 वाजले होते आणि कोण त्याला पकडणार, त्याला काही भीतीच वाटली नाही. ट्रकवाला म्हणाला, माझी काही चूक नाही अहो, तो पुलावरती सरवेर पडत होता आणि पळत पळत आला आणि त्याने डायरेक्ट माझ्या ट्रकसमोर उडी मारली, मी तरी काय करू? प्रवीण आणि सुरेश म्हणाले, अहो तसं नाही, एक तरुणी होती, त्या तरुणीने त्याला घट्ट पकडलं होतं आणि त्या तरुणीने त्याला घट्ट पकडून ट्रकसमोर त्याच्यासहित उडी मारली, असं कसं? बापरे, हे ऐकताच कारवाला ना काय कमाल करता तुम्ही, कोण आहेत तुम्ही दोघं? आणि अहो तो एकटा झोकांडा खाली इकडे तिकडे पडत होता तो पडला. हां, हे दोघं आश्चर्य, नाही ना हे सांगता नाही, मुलगी पण होती इथं, कुठे गेली? मग मुलगी पण होती तर मग हा एकट्याच्याच प्रेत इथं कसं पडलेलं आहे? हा तर इतकं भयानक नाही, एक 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 वाहन गर्दी व्हायला लागली. बापरे, हे घाबरले, काय झालं आहे असं? आणि ती गेली कुठं? लाईटाच्या उजेडात यांनी तर पाहिलं तर ती होती, तिने विनोदला घट्ट पकडलं तर एकदम ट्रक समोर झेप घेतली होती, पडली होती. आणि हे दोघं गाडीवाले असे कसं सांगतात? बाकीचे लोक आले, संपूर्ण पुलावर तर कोणीच नाही, फक्त तो एकटा मरून पडलेला. बापरे, काय करते, घाबरले. बस काय मग काय, विनोद तर गेलाच होता. पोलीस वगैरे आले, घरच्या लोकांना सर्वकडे आक्रोश, भयान परिस्थिती. घरच्या लोकांना वाटलं नाही तुम्हीच त्याच्या मागे काही लागले असेल, परंतु ट्रकवाला, कारवाला हे चार लोकांनी मात्र पोलीस स्टेशनात आले. त्यांनी सांगितलं की बा तो रस्त्यात एकदम पळापळ करत होता आणि ट्रक खाली त्याने उडी मारली, ट्रक समोर त्याने उडी मारली, बस तो एकटाच होता. नशीब की प्रवीण आणि सुरेश त्याच्यामुळे वाचलेत, नाहीतर प्रवीण आणि सुरेश त्याचे मित्र आहे म्हणून पोलिसांनी त्यांच्यावरच संशय घेतला असता. पण यांच्या दोघांचं भाग्य असं की ट्रकवाला घाबरणारा नव्हता आणि कारवाला त्याने सरळ सांगितलं की तो हा एकटाच होता, झाला. मग यांना एकटा होता, मग ती मुलगी कोण होती ती याची मैत्रीण? त्यांनी घरच्या लोकांना सांगितलं की ती मुलगी होती. घरच्या लोकांना या विश्वास बसला नाही. यांना समजून चुकले की नाही, ती मुलगी नव्हती, ती भूत होती. आणि विनोदने भूताशी मैत्री केली होती, बस ती मैत्री आज त्याला डायरेक्ट घेऊनच गेली सोबत. बापरे, खरंच होतं. सर्वांना त्यांनी सांगितलं, पण सर्वांच्या अंगावर एकदम काटा आला. खरंच भूताने विनोदला सोबत नेला का? काय होतं ते?
प्रवीण आणि सुरेशला खूप दुःख झाले होते, कारण त्यांचा एक चांगला मित्र केवळ भूताशी मैत्री केल्यामुळे कायमच्या त्यांना सोडून गेला होता. हे दुःख ते कधीच विसरू शकणार नाही.
बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.